आज मी 2.5 किलो डॉल केकची ऑर्डर घेतलेली आहे आणि खूप सिंपल सोबर केक आहे, पण बऱ्यापैकी मोठा केक असल्यामुळं थोडासा वेळ खाऊ हा केक आहे. तर हा केक जो आहे तो बटर स्कॉच फ्लेवरचा आहे. तर मी क्रम कोटिंग करून घेत आहे. सगळ्याच जणी आता केक तर शिकलेले आहेतच, तर सगळी काही प्रॉपर रेसिपी दाखवण्यात काही पॉईंट नाही आहे. जेवढं मी करत आहे तेवढं तुम्ही बघून शिकू शकता, किंवा मग तुम्हाला जर पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर नक्की मला सांगा. जर कोणाला इच्छुक असतील शिकणाऱ्या त्यांना मी नक्की दाखवेन, किंवा मग माझे क्लासेस असतात अहमदनगरमध्ये, त्यांनी क्लास जॉईन केला तरीही चालेल. तर इथे मी बटरस्कॉच फ्लेवरचा केक करत आहे. 350 350 ग्रॅम म्हणजे 700 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन मी बेक करून घेतलेला आहे 8 इंचेसच्या टीनमध्ये. 2 वेळा मी हे बेक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता हे क्रम कोटिंग करत आहे. त्यामध्ये बटरस्कॉचचा मी क्रश टाकलेला आहे आणि क्रंच टाकून छान क्रम कोटिंग करून घेत आहे. आजच्या केकचं वैशिष्ट्य म्हणजे आजचा केक कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, त्यामुळं हा केक खूप छान होणार आहे. तर आपण क्रम कोटिंग करून घेऊयात. छान झालेला आहे क्रम कोटिंग. आता आपण हे 2 तास फ्रीजमध्ये ठेवूयात, कारण बऱ्यापैकी मोठा केक आहे, त्यामुळे आपल्याला छान सेट करून घ्यायचा आहे. ह्या स्टिक आहेत, उंच केक असल्यामुळं थोडंसं खालायची भीती असते, त्यामुळे ही स्टिक आहे ते आपण मधून कापून घेऊयात केकच्या साईजची आणि मध्ये रोवून घेऊयात. आता छान 2 तास आपलं सेट झालेला आहे केक. आता वरतून डिझाईन लावून घेऊयात. तर हा जो कलर आहे Turkish colour, green Turkish colour आहे, तर ते मी घरीच तयार केलेला आहे, विकत आणलेला नाही आहे. तर येल्लो कलर आणि ब्ल्यू कलर असं दोन्हींचं कॉम्बिनेशन घेतलं आहे आणि तो हा तयार झालेला कलर आहे. तर इथे मी वेब डिझाईन करून घेतलेली आहे, पण मला काही ती एवढी योग्य वाटली नाही ह्या डॉल केकला, म्हणून मी ही परत मोडली आणि आपल्या साध्या स्क्रेपरनी डिझाईन केली. असे प्रयोग आपण केक करत असतो त्यावेळेला होत असतात. ही डिझाईन नाही आवडली तर आपण त्याच वेळेला लगेच दुसरे चेंजेस करू शकतो, पण थोडंसं फास्ट चेंजेस करायचे, कारण जर केक थोडासा सुकला आणि त्याच्यानंतर जर आपण चेंजेस करायला गेलो तर ती डिझाईन पूर्णपणे वेगळीच होऊन जाते, कारण केकची क्रीम जरा थोडीशी हार्ड झालेली असते आणि नंतर आपण करू शकत नाही. आता मस्त छान वरती डॉल बसवून घेऊयात. जो डॉलचा फ्रॉक आहे तो पिंक कलरचा आहे आणि जेव्हा केक तयार होईल तेव्हा ते जे कॉम्बिनेशन आहे ते खूप सुंदर झालेलं आहे.
वरतून फ्रॉकची डिझाईन साधी सोपीच आहे, पण खूप छान दिसत होता. वरतून थोडंसं आपण सिल्वर स्प्रे मारून घेऊयात, म्हणजे डॉलचा जो फ्रॉक आहे तो छान शायनिंग मारेल. तर आजचा हा जो केक आहे तो खूप छान झालेला आहे आणि जेव्हा मी समोरच्यांना विचारलं की केक कसा वाटला तर खूप छान फीडबॅक आले, खूप मस्त, त्यांना खूप आवडला हा केक. आणि आपण ज्या पद्धतीने फ्रेश त्यांना केक करून देत असतो. आता मी दिवसभर हा केक केलेला आहे आणि संध्याकाळी तो कट होणार आहे 2-3 तास सेट होऊन. तर हा केक खूप खूप छान लागतो आणि फ्रेश असतो. मेन म्हणजे आपण स्वतः हाताने आपल्याला केलं, आपल्याला माहिती असतं की हा किती आपण छान केलेला आहे, एकदम चांगल्या जागेत केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ही पॅकिंग करून दिलेली आहे. दोन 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 किलोचे बॉक्स घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीने माझी पॅकिंग असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, व्लॉगसोबत, गार्डनिंग व्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.